Dnyanoday competitive forum सर्वांचं स्वागत आहे. आपण विज्ञान या विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब या अवयवाला कावीळ हा आजार होतो. टिंबटिंब ह्या अवयवाला कावीळ हा आजार होतो. तर कावीळ हा आजार यकृत म्हणजेच लिव्हर याला होतो. कावीळ हा आजार यकृताला बाधा करतो. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, एड्स हा रोग टिंबटिंबमुळे होतो. एड्स हा रोग टिंबटिंबमुळे होतो. तर ऑप्शन आहे जीवाणू, विषाणू, आदिजीव, कवक. तर एड्स याला आपण एच आय व्ही म्हणतो. H I V H I V human immunodeficiency virus. Virus म्हणजे विषाणू. तर एड्स हा रोग व्हायरसमुळे होतो म्हणजेच विषाणूमुळे होतो. पुढील प्रश्न पाहूया. शहात्तर नंबरचा प्रश्न, टिंबटिंब या उत्सर्जित पदार्थाचे उत्सर्जन करण्यासाठी टिंबटिंब मिली पाणी लागते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर, शहात्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्ही द्यायचे कमेंटमध्ये, कारण हा प्रश्न आपण याआधी घेतलेला आहे, यासारखाच प्रश्न घेतलेला आहे, त्यावरून तुम्ही ते उत्तर द्यायचे. आपण पुढील प्रश्न पाहूया. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न, मुतखडा या आजारात टिंबटिंबचे खडे तयार होतात. तर मुतखडा या आजारात कॅल्शियम ऑक्झलेटचे खडे तयार होतात. पुढील प्रश्न पाहूया. अठ्ठ्याहत्तर नंबरचा, मानवी शरीरात साधारण टिंबटिंब लिटर रक्त असते. तर मानवी शरीरात साधारण पाच लिटर रक्त असते. पुढील प्रश्न पाहूया. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न, शरीराचा तोल टिंबटिंबद्वारे नियंत्रित केला जातो. तर शरीराचा तोल हा लहान मेंदूद्वारे नियंत्रित केला जातो. बघा, एखाद्या माणस व्यक्तीला जर दारू प्यायची सवय असली, त्याने दारू पिली तर त्याला ती चढती. चढती म्हणजे काय होतं, त्याचं लहान मेंदूवरचं नियंत्रण सुटतं, ती दारू त्याच्या लहान मेंदूवर इफेक्ट करते. ठीक आहे. ऐंशी नंबरचा प्रश्न पाहूया. एका मिनिटात मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? एका मिनिटात मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? तर एका मिनिटात एक लिटर रक्त वाहते. पुढील प्रश्न पाहूया. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न, संपूर्ण जीवनात मानवामध्ये टिंबटिंब दात येतात. तर हा फसवा प्रश्न आहे. सर्व लोक हे दोन नंबरचा ऑप्शन निवडतील बत्तीस, पण तसं नाही आहे. आपल्याला विचारलेला प्रश्न आहे संपूर्ण जीवनात म्हणजे माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्याला सर्वात आधी दुधाचे दात येतात, तर ते दुधाचे दात असतात वीस आणि नंतरचे आपले पक्के दात येतात ते असतात तीस, सॉरी बत्तीस, ते असतात बत्तीस. वीस आणि बत्तीस किती झाले? बावन्न. याचं योग्य उत्तर आहे बावन्न. संपूर्ण जीवनात मानवामध्ये बावन्न दात येतात. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, ऑक्सी श्वसनामध्ये एका ग्लुकोजपासून टिंबटिंब ए टी पी ऊर्जा तयार होते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अडोतीस ए टी पी इतकी ऊर्जा तयार होते. ए टी पी म्हणजे ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट, हे पण लक्षात असू द्या.
त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, विनाक्षी श्वसनामध्ये एका ग्लुकोजपासून टिंबटिंब ए टी पी ऊर्जा तयार होते. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विनाक्षी श्वसनामध्ये एका ग्लुकोजपासून दोन ए टी पी ऊर्जा तयार होते. पुढील प्रश्न पाहूया. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न, टिंबटिंब हा उडणारा सस्तन प्राणी आहे. तर उडणारा सस्तन प्राणी यामध्ये बघा पर्याय क्रमांक तीन योग्य आहे. उडणारा सस्तन प्राणी हा वटवाघूळ आहे. पुढील प्रश्न पाहूया. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, टिंबटिंब ह्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते. तर ऑप्शन पाहूया आपण, हत्ती, जिराफ, मानव, उंट. तर या सर्व ऑप्शनमध्ये जिराफ ह्या प्राण्याचे हृदय हे सर्वात मोठे असते. आपण याआधील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, तिथे जिराफही होतं आणि ब्लू व्हेल होती. ब्लू व्हेल म्हणजे देवमासा. तर देवमासा आणि जिराफ ह्या दोघांमध्येही सर्वात मोठं हृदय हे ब्लू व्हेलचं आहे. म्हणजे पृथ्वीवरील सर्वात मोठा हृदय असलेला प्राणी म्हणजे तो देवमासा आहे. पण इथं देवमासा कुठेच ऑप्शन नाही, मग दोन नंबरचा आहे जिराफ, म्हणून जिराफ हे उत्तर योग्य आहे. शहाऐंशी नंबरचा प्रश्न पाहूया. वनस्पतींची पेशी भित्तिका ही टिंबटिंबची बनलेली असते. फार इम्पॉर्टंट प्रश्न आहे. वनस्पतींची पेशी भित्तिका ही सेल्युलोजची बनलेली असते. बघा, सेल्युलोजची बनलेली असते. आता हे दोन नंबरचं ऑप्शन जे आहे कायटिन, जे कवक जे असतात कवक, ह्या कवकांची पेशी भित्तिका ही कायटिनची बनलेली असते. आता यामध्येच अजून एक्सप्लेनेशन पाहूया. सेल्युलोज जे आहे, मानव जे आहे ते सेल्युलोज पचू शकत नाही, सेल्युलोज पचू शकत नाही. कारण याचं कारण आहे सेल्युलोज पचवण्यासाठी जे विकर लागतात, सेल्युलेज नावाचं विकर, सेल्युलेज हे विकर मानवामध्ये नसते, म्हणून सेल्युलोज पचू शकत नाही. पुढील प्रश्न पाहूया. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न, मानव हा प्राणी टिंबटिंब सममित असतो. सममित म्हणजे त्याला कापलं तर सारखे भाग झाले पाहिजे. तर मानव हा द्विपार्श्व सममित आहे. माणसाला मधोमध कापलं तर बरोबर दोन भाग होतात. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न, ऑक्टोपस हा प्राणी टिंबटिंब संघामध्ये येतो. ऑक्टोपस हा प्राणी टिंबटिंब संघामध्ये येतो. आता ऑक्टोपस हा मऊ असतो. मग मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, ज्यावेळेस आपण गोगल काय पाहिलं होतं ती कशी असते मऊ, तसंच हा ऑक्टोपस पण मऊ असतो. मग मऊ मऊ प्राणी हे मोलुस्का संघामध्ये येतात, म्हणून ऑक्टोपस हा प्राणी मोलुस्का संघामध्ये येतो. पुढील एकोणनव्वद नंबरचा प्रश्न पाहू. लाल रक्तपेशींचा जीवनकाळ हा टिंबटिंब असतो. लाल रक्तपेशींचा जीवनकाळ हा एकशे वीस दिवस इतका असतो. पुढील प्रश्न पाहूया. नव्वद नंबरचा प्रश्न, मानवाची उत्क्रांती ही टिंबटिंब नावाच्या वानरापासून झाल्याचे सांगितले जाते. तर मानवाची उत्क्रांती ही एप नावाच्या वानरापासून झाल्याचे सांगितले जाते. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, श्वसनक्रियेत आपण टिंबटिंब टक्के ऑक्सिजन आत घेतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, श्वसनक्रियेत आपण टिंबटिंब टक्के ऑक्सिजन आत घेतो. तर श्वसनक्रियेत आपण एकवीस टक्के ऑक्सिजन आतमध्ये घेतो. ब्याण्णव नंबरचा प्रश्न त्यावरच आधारित आहे.
श्वसनक्रियेत आपण टिंबटिंब टक्के ऑक्सिजन बाहेर सोडतो. श्वसनक्रियेत आपण टिंबटिंब टक्के ऑक्सिजन बाहेर सोडतो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळा टक्के ऑक्सिजन आपण बाहेर सोडतो. आत घेताना एकवीस टक्के आणि बाहेर घेताना सोळा टक्के ऑक्सिजन बाहेर सोडतो. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आर एन एचा प्रकार नाही? तर आर एन एचे तीन प्रकार असतात, खाली तीन प्रकार आहेत त्याचे आणि एक प्रकार नाही आहे. तर हा एम आर एन ए हा प्रकार आहे, आर आर एन ए हा पण प्रकार आहे, टी आर एन ए हा सुद्धा प्रकार आहे. आपलं योग्य उत्तर आहे एस आर एन ए हा आर एन एचा प्रकार नाही. तर इकडे बघा आता M R N A, M R N A म्हणजे messenger R N A, R R N A म्हणजे रायबोझोमल आर एन ए आणि टी आर एन ए म्हणजे ट्रान्सफर आर एन ए. आणि हा एस म्हणजे सुपरमॅन आर एन ए वगैरे असं काही नसतं, त्याच्यामुळे आपलं योग्य उत्तर आहे एस आर एन ए. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब हे अपेशीय असतात. टिंबटिंब हे अपेशीय असतात. आता अपेशीय असतात याचा अर्थ असा आहे की पेशी रचना यामध्ये नसते, केंद्रक वगैरे ज्या पेशीचे अंगक असतात ते नसतात त्याच्यामध्ये. मग टिंबटिंब हे अपेशीय असतात, तर याचे योग्य उत्तर आहे विषाणू. विषाणू हे अपेशीय असतात, विषाणू म्हणजे व्हायरस. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, विनाक्षी श्वसनात टिंबटिंब तयार होते. विनाक्षी श्वसनात टिंबटिंब तयार होते, तर याचं योग्य उत्तर आहे लॅक्टिक आम्ल. लॅक्टिक आम्ल तयार होते. तर आपण ज्यावेळेस व्यायाम करतो, व्यायाम करताना आपले जे मांसपेशी असतात ते विनाक्षी श्वसन करतात आणि ते विनाक्षी श्वसन करताना लॅक्टिक आम्ल तयार करतात. पुढील प्रश्न पाहूया, शहाण्णव नंबरचा प्रश्न, खालीलपैकी परपोषी वनस्पती कोणती? खालीलपैकी परपोषी वनस्पती कोणती? परपोषी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारी वनस्पती. तर याचे योग्य उत्तर आहे दोन, बांडगुळ ही परपोषी वनस्पती आहे. पुढील प्रश्न पाहूया, सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न, बंची टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकांमध्ये आढळतो? बंची टॉप हा रोग विशेषतः कोणत्या पिकांमध्ये आढळतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऊस. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, मुळा, गाजर, बीट या कोणत्या वनस्पती आहेत? मुळा, गाजर, बीट या कोणत्या वनस्पती आहेत? तर या द्विवार्षिक वनस्पती आहेत. नव्याण्णव नंबरचा प्रश्न, अमरवेल ही टिंबटिंब वनस्पती आहे. अमरवेल ही टिंबटिंब वनस्पती आहे. एक मिनिट, अमरवेल ही टिंबटिंब वनस्पती आहे, तर ही खोडावर वाढणारी वनस्पती आहे. अमरवेल ही खोडावर वाढणारी वनस्पती आहे. शंभर नंबरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतींच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? स्वयंपोषी पोषित वनस्पती, परजीवी वनस्पती, कीटकभक्षी वनस्पती आणि यापैकी नाही. तर ही कीटकभक्षी वनस्पती आहे. ड्रॉसेरा ही कीटकभक्षी वनस्पती आहे. तर ह्या वनस्पती ज्या आहेत ड्रॉसेरा वगैरे, ह्या ज्या ठिकाणी नायट्रोजनची कमतरता असते त्या ठिकाणी वाढतात. मग ती नायट्रोजनची कमतरता भरून काढण्यासाठी ह्या कीटकभक्षी वनस्पती आहेत.
धन्यवाद मित्रांनो, आजचे शंभर प्रश्न पूर्ण झाले आहेत. या आधीचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.